आता आपण नवी मुंबई महानगरपालिकेच्याकडून देखभाल दुरुस्ती होणाऱ्या पाम बीच मार्गाच्या एका रस्त्याच्या भागावर उभा आहोत. हे कोपरी विलेजचे, कोपरी गावचं सिग्नल आहे, जंक्शन याला बोलतात. इथून सेक्टर 19ला पण जाता येतं आणि थेट हा रस्ता पुढे ठाणे बेलापूर रस्त्याला जोडला जातो. आणि हा पाम बीचचा भाग आहे ज्याची देखभाल दुरुस्ती नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्थापत्य विभागाकडून केली जाते. आणि याच्यावर एक विशेष म्हणजे आजची ही बातमी बनवण्याचा हेच प्रयत्न आहे की जेव्हा तुमची गाडी नो पार्किंग झोनमध्ये किंवा रस्त्याच्या लगत जेव्हा उभी राहते त्यावेळेस तत्काळ पार्किंगवाले म्हणजे ट्रॅफिक पोलीसवाले येतात आणि लगेच चलान कापतात, ऑनलाईन लगेच चलान कापतात. पण आता बघा, ही जी सुरुवात आहे या ठिकाणी गाड्या कायम उभ्या असतात. या सर्व विक्रीसाठीच्या गाड्या आहेत. तुम्हाला सांगतो, या कायम तुम्ही कधी पण येताल तर ह्या गाड्या इथं रस्त्यावर गाड्यांची विक्री केली जाते उभं करून. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात पूर्ण एक पट्टा जो आहे रस्त्याचा, हा मुख्य रस्ता आहे palm beach road. हा पूर्ण रस्त्यावर एक जो पट्टा आहे ना फुटपाथच्या बाजूचा, त्या फुटपाथच्या बाजूच्या रस्त्यावर पूर्ण गाड्या विक्रीसाठी उभ्या केलेल्या असतात. जे बाजूला दुकानं तुम्ही पाहू शकतात की जी बाजूला दुकानं आहेत, ज्यांनी गाडी घेतली रस्त्याला ते त्या ठिकाणी तिथे दुकान आहेत आणि समोर रस्ता हे लोक वाहन विक्रीसाठी वापरतात. इथपर्यंत की याची डबल पार्किंग पण होते. तुम्ही पाहू शकता डबल पार्किंग मध्ये पण गाड्या उभ्या राहतात. हे बघा या ठिकाणी कशा प्रकारे गाड्या रस्त्याच्या बाजूला लिटरली बिनधास्तपणे उभ्या केल्या जातात आणि कोणत्याही प्रकारची भीती किंवा कोणत्याही प्रकारचं त्यांना चलान किंवा कोणत्या प्रकारची कारवाई आपल्या वाहतूक पोलीस विभागाकडून केली जात नाही हे दिसतं. कारण की हे महिनोन्महिने वर्षानुवर्ष हेच चालू आहे. याच्या अगोदर पण आम्ही बातमी स्वरूपामध्ये वृत्तपत्रातून आमच्या पालिका प्रशासनाच्या आम्ही ही बातमी मांडली होती आणि सातत्याने मांडत असतो. कारण की जेव्हा सामान्य व्यक्ती कुठे फक्त आपल्या मेडिकलमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये, जसं DR पटेलचा विषय आहे नेरूळचा, तर DR तुम्ही फक्त तुमचे रुग्ण आतमध्ये तुम्ही भेटायला गेले ते लगेच इथं गाड्या टोन केल्या जातात. मग या गाड्यांवर कारवाई का केली जात नाही? या गाड्यांवर विशेष दुर्लक्ष का केलं जातं? याचा अर्थ आणि सांगण्यात येतं की वाहतूक पोलीस विभाग इथल्या वाशीचा आणि तुर्भ्याचा वाशी पोलीस विभागाला, वाहतूक विभागाला अर्थकारण आहे, अर्थ त्यांचे जोपासलेले आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. आणि ही जी गोष्ट आहे ना, ही बाब जी आहे ना, ती दोन्ही बाजूला असते. म्हणजे आता तुम्ही ती ठाणे बेलापूर रस्त्याकडे जाणारा तुम्ही बघितला रस्ता आणि आता ठाणे बेलापूर रस्त्यावरून जो रस्ता येतो समोरून तो इकडे पुढे वाशीला जातो. तर या ठिकाणी वाशीच्या साईडला सुद्धा तुम्हाला सांगतो की गाड्या कशा बघा वाहनं पार्किंग केलेली असतात, विक्रीसाठी वाहनं उभी असतात, कोणत्याही प्रकारची कारवाई नाही, कोणत्याही प्रकारचं चलान नाही, कोणत्याही प्रकारचे दंड यांना आकारण्यात येत आहे वाहतूक पोलीस विभागाकडून. फक्त आणि फक्त या गाड्या इथं म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका कोट्यवधी रुपये खर्च करून रस्ता बनवते तो वाहतुकीसाठी असताना गाड्या विक्रीसाठी लावल्या जातात, कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. तुर्भे वाहतूक पोलीस विभागाच्या अंतर्गत ही गोष्ट हा विभाग येतो आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणत्याही प्रकारचं नियमावली नाही, काही नाही, काही नाही. सरळ सरळ ठोकपणे या ठिकाणी वाहनं उभी केली जातात. विक्रीसाठी वाहनं आहेत, जरी याच्यावर ऑन फॉर सेल लिहिलं नाहीये तरी सुद्धा विक्रीसाठी वाहनं आहेत. तुम्ही कधी पण इथे येऊ शकतात. कधीतरी कोणत्या काळामध्ये इथे वाहतूक पोलीस येतात आणि ते फक्त कारवाई आपली टार्गेट पूर्ण करायचं असतं त्यावेळेस कारवाई करतात. परंतु जेव्हा सामान्य व्यक्ती कुठेही त्या वेळेसाठी जर गाडी लावून गेला तरी त्याच्यावर लगेच 200 रुपयाचं चलान कापलं जातं. मग हे पूर्ण दिवस जर गाड्या उभ्याच असेल तर यांच्याकडून किती आणि महिनोमहिने आठवडे आठवडे या ठिकाणी गाड्या उभ्या असतात, यांच्यावर कारवाई कोण करणार? कारवाई का केली जात नाही? मग कोण करणार म्हणजे वाहतूक पोलीस विभाग करणार तुर्भ्याचा आणि वाशीचा, म्हणजे नवी मुंबई वाहतूक पोलीस करेल, परंतु यांच्यावर कारवाई केली जात नाही सातत्याने. का हा रस्ता मोकळा दिसत नाही? एक लाईन ही कायम कायम पूर्णपणे पॅक असते आणि अशा प्रकारे कसं भेदभाव केला जातो. सांगायचं की हे जे विक्रेते आहेत, वाहन विक्रेते, यांच्याकडून दर महिन्याला या वाहतूक पोलीस विभागांना, वाहतूक पोलीस विभागाला, नवी मुंबईच्या वाहतूक पोलीस विभाग आणि तुर्भे वाहतूक पोलीस विभागाला काहीतरी आर्थिक देणगी दिली जाते, आर्थिक व्यवहार केला जातो, त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई केली जात नाही असं सांगण्यात येतं. तर पाहूया आता या बातमीनंतर वाहतूक पोलीस विभाग संबंधितांवर कारवाई करणार की नाही. जे पुन्हा दाखवेल कॅमेऱ्यामध्ये दाखवायला इकडे पाठीमागे जे आहे जंक्शन. धन्यवाद.